आधी जे जे काही शेतामध्ये रस्ते होते एका गटातून दुसऱ्या गटे गटाकडे जाणारे, ते आतापर्यंत वापरू देत होते. पण आता काही धनदांडग्या शेतकऱ्यांनी गरीब शेतकऱ्यांची अडवणूक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मला असं दिसलं, एका तालुक्यातील किमान साठ केसेस तहसीलदारकडे आहेत. तहसीलदार कडे यांनी एकतर महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत रस्ता मागितला आहे, नवीन रस्ता, किंवा जो आधी होता त्यासाठी मामलेदार ॲक्ट कलम पाचनुसार वहिवाटी रस्त्याची मागणी केलेली आहे. आम्ही बळगाव, पाचोरा अशा अनेक तहसीलदारांकडे बैठकी घेतल्या, त्यांनी प्रतिसाद पण चांगला दिला, कारवाई पण आता ते म्हणे गतिमान करू. त्याचप्रमाणे जळगावचे कलेक्टर महाशय यांच्याकडे पण त्यांनी बैठका घेतल्या. दोन तास कलेक्टर साहेबांनी आमने सामने शेतकरी आणि तहसीलदार करून दिले आणि आदेश पण दिले की यांना ताबडतोब रस्ते द्यावे. तर मला असं दिसतं की त्या त्या तालुक्यातील आमदारांनी या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आणि तहसीलदारांना आदेश दिले पाहिजे की शेती हा त्यांचा एक जीवनावश्यक साधन आहे उदरनिर्वाहाचं. आणि ते जर जमलं नाही, पावसाळा चालला गेला आणि ते जर पडीत राहिलं तर हा खाणार काय? म्हणजे हा भीक मागणार का? हा आत्महत्या करणार का? ॲक्च्युली आमदारांनी याचा विचार केला पाहिजे. पण मी असं बऱ्याच वेळेला असं शेतकऱ्यांकडनं ऐकलं की आम्ही कसं काय जाऊ आमदारकडे? अरे कसं काय जाऊ, तो काय तुमचा सासरा आहे त्याच्याकडे तुम्ही जात नाही तर. काही काही लोक तर सांगतात शेतकरी आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत. अरे कार्यकर्ते तर दोन थोबाडी द्या ना आमदाराच्या. अरे हो आरामखोर, तुझ्या जोऱ्या उचलला, तुझे रात्री पैसे वाटले मतदारांना, तुझ्यासाठी खिचडी बनवली, मंडप बांधला, मग आमचे काम कोण करेल? तुझा बाप. म्हणून मी असं म्हणतो की या नागरिकांनी, या शेतकऱ्यांनी आमदाराला घेराव घातला पाहिजे. पण लोक म्हणतात आम्ही कसं काय बोलू, आम्ही कसं काय बोलू. मग काय तो आमदार काय अमेरिकेतून आलेला आहे का रशियातून, इंग्लंडमधून आलेला आहे? अरे पाच पन्नास लोक एकत्र जाऊन ते आमदाराकडे उभं राहा. अरे हो, तुला कशासाठी निवडून दिलं तर आराम करतो, काही काम करत नाही, काय नाही, मुंबईला मजा मारतो, निधी आणतो, मजा मारतो, चोऱ्या करतो, यासाठी आमदार निवडले का? इतकी हिंमत मात्र शेतकऱ्यांनी ठेवली पाहिजे बुवा. मी मात्र कडक भाषा का वापरतो, मला एक दिसतं हे आमदार लोक शेतकऱ्यांना मदत करत नाहीत, लक्ष देत नाहीत. उलट तहसीलदार आणि कलेक्टर हे जर मदत करत असेल, आमदार करत असेल, तो किती नालायक असला पाहिजे असा आमदार. अशा आमदाराला तर जोड्याने मारलं पाहिजे, जोड्याने मारलं पाहिजे. काय तू काहीच कामाचं नसेल तर काय करतो तुले? जळगाव जिल्ह्यातील असा कोण आमदार आहे की ज्याने विधानसभेत जाऊन कायद्याचं प्रस्ताव मांडला आणि विधेयक मांडलं आणि चर्चा केली आणि कायदा पास केला? काय नाही, नुसते ठोंबे, दारुडे, बेवडे आणि लफडेबाज आहेत जळगाव जिल्ह्यातील आमदार. शेतकऱ्यांना मदतच करत नाहीत ते. हे चुकीचं आहे बा. मी जळगाव जिल्ह्यातील लोकांना सांगतो, तुम्ही कधी कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या घोषणा देता, आम्ही मराठी मराठे, कधी महाराणा प्रतापसिंगच्या नावाच्या घोषणा देता, आम्ही राजपूत राजपूत. अरे तुमच्यात दम तरी आहे का रे आमदाराच्या पुढे बोलण्याचा? बोललं पाहिजे, बोललं पाहिजे. आमदार त्याच कामासाठी असतो की ज्या ठिकाणी सरकार दरबारी तुमची कामं होत नसतील त्यासाठी आमदार वापरायचा असतो. आमदार हा दारू, मटण आणि खिचडी याच्यासाठी नसतो. आमदार हा निधी नावून मजा मारण्यासाठी नसतो. आमदार हा प- फिता कापण्यासाठी नसतो. आमदार हा कुठेतरी असं कुदळ मारून खड्डे पाडण्यासाठी आणि भूमिपूजन करण्यासाठी नसतो. हां, काही लोकांना सोडा वगैरे करणे हे सुद्धा चुकीचं काम आहे. हे जे मंत्री करतात ना, नालायक आहे ते मंत्री. तुम्ही काय अर्पण करता रे? तुमच्या घरून देता का तुम्ही? एकदाची वर्क ऑर्डर दिली, काम झालं, लोकांना वापरू द्या, खतम गोष्ट. तुम्ही काय लोकार्पण करणार आहे? तुमच्या बापाचं होतं का ते? म्हणून माझं असं म्हणणं आहे की नागरिकांनो हिंमत ठेवा. आमदार जर काम करत नसतील तर मतदारांमध्ये अशी हिंमत आली पाहिजे की आमदार तुम्हाला चरकला पाहिजे आणि घाबरला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. कारण आमदाराच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनला गेले ते पोलीस लक्षात देत नाही. आमदारांच्या विरोधात तुम्ही कोर्टात गेले, न्यायाधीशाचे हात थरथर करतात, ते त्यांच्या विरोधात निर्णय घेत घेत नाही. आणि निर्णय कशाला, त्यांच्या विरोधातलं ते आरोपपत्रच वाचत नाही कोर्ट. मग याला काय करणार मग तुम्ही? कोणाची मदत घेणार? कोणाची मदत घेणार? म्हणजे तुमची तक्रार का त्या नरेंद्र मोदी ऐकणार आहे? आणि नरेंद्र मोदी नाही ऐकली मग डोनाल्ड ट्रम्प ऐकणार आहे का? तो रशियाचा पुतीन ऐकणार आहे? म्हणून शेतकरी बांधवांनो, तुमचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि ती ताकद लोकशाहीने तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही ज्या हरामखोराला आमदार निवडून आणलेला आहे त्याच्याकडनं काम करून घेणं, त्याला राबवून घेणं ही तुमची जबाबदारी आहे. आमदार म्हणजे तुम्ही बैल घेतलेला आहे आणि त्या बैल जर अवताला चालला नसेल तर विकायला त्याला कसायला जाऊ द्या ना तिकडे, कशाला त्याचे भाव देत बसता? म्हणून मला असं म्हणायचं आहे बुवा, मी एकदम आमदारांच्या विषयी आणि मंत्र्याविषयी खूप नाराज काय आहे, त्याचं कारण काय माहिती का? हे लोक कामं करत नाही, हे लोक शेतकऱ्यांना मदत करत नाही. आणि पुन्हा आणखी झेडपी निवडणूक आली की चालले मंडप बांधायला, खिचडी पकवायला, आमदाराचे पैसे वाटायला, दारू वाटायला. या कामासाठी आमदार असतो का? यासाठी मतदार असतो का? यासाठी शेतकरी असतो का? यासाठी कार्यकर्ते असता का? तुम्हाला हे सांगू, कार्यकर्त्याला तर एवढा अधिकार आहे की तो आमदाराच्या कानफट्टीत मारून त्याला राबवू शकतो, असं मला म्हणायचं आहे. ज्याचा बैल आहे तो काठी मारून बैलाला हाकलू शकतो. तुम्ही पण या बैलाला हाकललं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.